Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
परसोडी येथे एकात्मिक बाल विकास प्रकल्प अंतर्गत पालक मेळावा संपन्न. चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रकल्प कळंब अंतर्गत सावरगाव बीटमधील परसोडी बुद्रुक येथे दुर्गामाता मंदिर येथे पालक मेळावा आयोजित करण्यात आला. पालक मेळाव्याला परसोडी येथील उपसरपंच माननीय श्री प्रवीण भाऊ बोटरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष माननीय श्री महादेवराव काळे, श्री रामदास मोरे, श्री कृष्णाजी काळे, बाल विकास प्रकल्प अधिकारी श्री मुसळे सर, पर्यवेक्षिका खेडकर, पर्यवेक्षिका पाटील, पर्यवेक्षिका कुमरे, पर्यवेक्षिका टाक, परसोडी येथील अंगणवाडी सेविका सविता दिघडे तसेच परिसरातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, गावातील पालक बालक उपस्थित होते. या कार्यक्रमात बाहुली घर, ठसेकाम, घडीकाम, शारीरिक विकास, स्नायूंचा विकास, भविष्याचे झाड, घरगुती वाद्य, बाळकोपरा, ऊर्जावर्धक संरक्षणात्मक आहार, सापशिडी, झुंबर, मेंदूचे जाळे, घट्ट विरळ जाळे समजावून दिले. घराच्या साहित्यातून टाकाऊतून टिकाऊ खेळणी करण्यात आली व आहार विषय प्रात्यक्षिक ठेवण्यात आले. सर्व सेविका व मदतनीसच्या सहकार्यामुळे कार्यक्रम यशस्वी झाला. श्री किसनाजी काळे देवस्थानचे अध्यक्ष यांच्या सहकार्याने हॉल व्यवस्था करण्यात आली होती. सावरगाव सर्कल प्रतिनिधी पवन जाधव.